Kushal Badrike हा नाटक, एकांकिका करत मराठी सृष्टीत जम बसवताना दिसला. चला हवा येऊ द्या शोमधून तो प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला. जत्रा हा त्याने केलेला पहिला चित्रपट. त्या अगोदर तो नाटक, मालिकेतून छोट्या छोट्या भूमिका करीत असे. केदार शिंदे याने कुशल बद्रिकेला पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर आणले. या चित्रपटाने आपल्याला आर्थिक दृष्टीने स्थिरस्थावर केले होते, अशी एक प्रांजळ कबुली त्याने दिली. मॅडनेस मचाएंगे हा रियालिटी शोमध्ये कुशलने पहिल्यांदाच एक किस्सा शेअर केला आहे, जो ऐकून सोनाली कुलकर्णी, सुयश टिळक, अभिजित चव्हाण यांनी कुशलचे या डेडिकेशनचे कौतुकच केले आहे. या चित्रपटाचा हा किस्सा ऐकून मॅडनेस मचाएंगे या शोमधील कलाकारसुद्धा भावूक झाले आहेत. तर नेमका काय आहे किस्सा हे जाणून घेऊयात. 2005 सालच्या जत्रा चित्रपटातून कुशल बद्रिकेला पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर झळकण्याची संधी मिळाली होती. त्यावेळी या चित्रपटात कुशलला एक महत्त्वाची भूमिका साकारायची होती. तेव्हा त्याला पर डे किती असे विचारल्यावर तो म्हणाला, 2005 सालचा जत्रा हा माझा पहिला चित्रपट होता. त्यासाठी मला 30 दिवस काम करायचे होते. तर पर डे किती असे विचारल्यानंतर मी गोंधळून गेलो होतो, कारण एक छोट्या भूमिकेत झळकणारा कलाकार पर डे किती घेणार हा प्रश्न माझ्यासमोर होता. तेव्हा त्यांनीच मला 3000 रुपये मिळणार असे कबूल केले. पर डे 3000 रुपये म्हणजे 30 दिवसांचे 90,000 मिळणार म्हणून मी खुश झालो होतो. तेव्हा त्यांनीच मला हे फक्त तुझं पॅकेज आहे असं सांगून माझा आनंद द्विगुणित केला होता. या चित्रपटामुळे मला आर्थिकदृष्ट्या खूप मदत झाली होती. पण या चित्रपटाची एक गोष्ट मी सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. हा चित्रपट मला मिळाला आणि शूटिंग सुरू होणार तेव्हाच माझे बाबा देवाघरी गेले. वडिलांच्या निधनानंतर मुलाला केस काढावे लागतात, पण ते मी केले नाही. अख्खा चित्रपट झाला तरी मी हे कोणालाच सांगितले नाही. चित्रपट तयार झाल्यानंतर त्या दिवशी माझी आई हा चित्रपट बघायला आली होती. आपल्या मुलाचा पहिला चित्रपट म्हणून ती खूप खुश झाली होती. चित्रपट बघत असताना मी मागे वळून पाहिले तर माझी आई बाबांचा फोटो हातात घेऊन अख्खा चित्रपट पाहत होती. तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. कुशलचा हा किस्सा ऐकताच हुमा कुरेशी हिच्यासोबतच उपस्थित असलेल्या सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू आले होते.
तेव्हा कुशलला सावरण्यासाठी हुमा पुढे आली आणि तिने त्याच आत्मीयतेने कुशलला मिठी मारली. आपल्याला हिंदी इंडस्ट्रीत मिळत असलेला मान पाहून कुशल पुन्हा त्या कलाकारांचे कौतुक करू लागला. हिंदी इंडस्ट्रीत काम करण्यासाठी मी घाबरलो होतो, पण या कलाकारांनी मला आपलंसं केलं होतं, अशी त्याची प्रतिक्रिया होती. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.